मग आता काय सध्या काम होणार आहे इथे?
नाही, कामं चालू होणार आहेत की.
इथं कसली?
हे बांधकाम वगैरे आहेत ना चालू.
अच्छा.
हे आता कंपाऊंड बाकी आहे ना तिकडे.
हां.
तिकडे कंपाऊंड बाकी आहे. तसं नंतर काल आता तुमच्या इथले हे आले होते, खासदार आले होते, शेट्टी, गोपाळ शेट्टी.
गोपाल शेट्टी. हां.
ते बोलले की मागची जी आता ते मला ते हे दिसतं ना, स्मशानभूमी दिसते, तिथं भिंत बांधा आणि ह्या प्रकारे वरती कंपाऊंड बांधले, म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्याला ती दिसलं नाही पाहिजे.
हां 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 हां. ती वरची भिंत.
हां, तिकडचे जे आता ते बाउंड्री आहे ना त्यांच्यामधली, जी त्यांची स्मशानभूमी आहे बघा ख्रिश्चनची.
हं, हं. पण त्यांची जागा, हां, बरोबर, हां.
हां, ती पण ते म्हणतात एक 10 फूट जरी तुम्ही 5 फूट बांधली आणि त्याच्यावर त्या कंपाऊंड बांधला, म्हणजे त्यांचा सांगण्याचा तात्पर्य आहे की इकडची ती मुलं इकडे गेली पाहिजेत ना, इकडची आली नाही पाहिजेत असं.
आणि पार्टिशन करा असं म्हणतात.
हां,
हं. आणि इथे काय करणार डेव्हलपमेंट?
तिथं काहीच करू शकत नाही. तिथं करायला गेलं तर आता ते बघा, ते एक दगड डॅमोला लावलेलं आहे.
हां हां
ते आता आता पहिल्यातल्या काळात तुम्हाला बनवू शकत नाही, पण आता ते काही लोकांना ते परवडलं नाही म्हणून बंद झालं ते काम. आता ते साधारण तर सपोर्ट झाला.
हां. अच्छा, जमलं नाही ते.
हां, जमलं म्हणजे बघा आताची कशी आहे माहिती आहे का, त्यावेळची मशिनरी नव्हतीच.
त्या मशीन नव्हती ना, हाताने.
त्यांचे ते दिमाग होतं त्यावेळेस, त्यांच्या अवजारं ते दगडी बिगडीचंच होतं त्यावेळेस, काय तुमचं काय हे नव्हतंच ना.
पूर्ण हाताचंच करायचे ते.
हां.
पण त्यावेळेच्या त्याने आताच्या दिमागात फरक पडलाच. आम्हाला पण स्वतः फरक वाटते की त्याच्यामध्ये. पण काहीतरी फरक पडला तरी तरी पण सपोर्ट आहे ना.
सपोर्ट झाला.
सपोर्ट आहे, हा, बरोबर.
आता थोडंसं मिळतं जुळतं झालं होतं, पण त्या लोकांनी विरोध केला.
लोकांनी का ऑफिसर्सनी?
लोकांनी विरोध केला. नाही नाही, इथल्या लोकांनी, स्थानिक लोकांनी, की ते डुप्लिकेट दिसतंय, मिळत नाही, मॅच होत नाही.
का? मॅच कसा काय होणार ते?
ते काय आता हा बघा, ह्याला काहीतरी सपोर्ट पाहिजेच की, पण ते करून देत नाही.
मग इथे काय मूर्ती वगैरे बसवणार आहे?
ते मूर्तीचं बोलून ते असं नसतं ना, ते बोलायला कोण काय पण बोलेल.
नाही, पण बसवणार आहे का?
तो बोलला होता काल की चांदीची मूर्ती बसवतो शेट्टी, चांदीची मूर्ती इथे बसवतो म्हणून.
कोण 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 बोलला होता? काय बोलला होता? कोणाची? शंकराची?
हो, ते असं थोडं असतं, कोणी पण बसवत.
अच्छा.
ते आता मग परत ते ड्रामा चालू होणार, ते बसवणार, आम्ही उचलणार.
कसला ड्रामा? पण असे नाहीच बसू शकत ना.
नाही ना बसू शकत. तेच तर सांगतोय.
पण ॲक्च्युली हे पण नाही बसू शकत ना.
अहो, हे नाहीच आहे गव्हर्नमेंटच्या पेपरमध्ये, हे नाहीच आहे. पण हे जेव्हा पूर्वीचं कसं गव्हर्नमेंटने इकडे लक्ष दिलं नाही.
मग हे तुम्ही काढत का नाही?
कसं आहे माहिती आहे का, आता मला पण स्वतःला खटकते. मी आता मला 1.5 महिना झाला आहे. आता मी समजा 1.5 महिन्यात जर ॲक्शन घेतली तर मला तुम्ही जगून द्याल का इथे?
तुमचं नाव काय?
इथले लोक नाही जगून देणार ना. ह्याला कसं थोडा स्टेप बाय स्टेप हलवायला लागेल. आता हा दगड आहे, माझ्या पहिला निसर्ग हा दगड रॉंग आहे.
अच्छा, तो मधला ना?
हां, हा दगड सिंहाचा आहे, तुमचा हे नाही आहे,
नंदीचा नाही.
नंदीचं नाव आहे, सिंहाचं आहे.
नंदी नाही आहे, हा तुमचा इथला आहे. अभ्यास करायला गेला व्यवस्थित
सिंहाचं आहे.
हा हा हा.
जर, पण ते कसं लोकांना गाईड करायला लागेल,
तो पायाच्या तिथे पाहिजे,
हां.
लोकांना समजवायला लागेल की बाबा हे असं नाही असं आहे, असं नाही असं आहे.
पायरीच्या वर. हां हां.
आता मी 15 वर्ष सर्व्हिस केली कुठे, ह्याला अंधेरी महाकाली गुंफेमध्ये.
तिथे बौद्ध स्तूप आहे आतमध्ये महाकाली गुंफेमध्ये.
महाकाली गुफेत. हां.
नाव महाकाली आहे, ओरिजिनल नाव तिचं कोंडिवटे आहे.
कोणत्या तिथे?
हां, पण तिथं बौद्धाची पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढ्या लेण्या आहेत 99% लेण्या महाराष्ट्रामध्ये बुद्ध लेण्या आहेत.
हां. अरे अरे, मग ही पण तीच आहे ना?
हां, बुद्ध लेणीच आहे ती.
हां.
पण आता तुम्ही आम्ही जबरदस्ती बसवले, आता त्याला तुमच्या पण याला कसं माहिती आहे का, आता त्यावेळेस मला म्हणजे मी 2006ला इथे लागलो होतो. 2006 ते 2010 4 वर्ष मला तिथं फक्त लोकांना समजवण्यात गेली की बाबा हा बौद्ध स्तूप आहे, ही शिवलिंगची पिंडी नाही आहे. मग त्यांना समजवलं गेलं की शिवलिंगच्या पिंडीवर कसं प्लेन असतं, तसं आता ते बाहेर तुम्ही लावला आहे तो दगड, तो शिवलिंगची पिंडीचा दगड झाला तो. आणि तो बौद्ध स्तूपाला कसं असतं, वरती माथ्यावरती एक टोप असतं, प्लस त्याच्या साईडने खाली म्हणजे एक मोठा ज्याच्या आकाराप्रमाणे एक खाली जमिनीपासून 6 फुटावरती त्याचं एक अशी बाउंड्री असते, त्याच्यावरती डिझाईन असते.
टोप साहेब गोल. हां.
हे बौद्ध स्तूप झालं. आणि शंकराची पिंडी तुमची वरपासून ते खालपर्यंत प्लेन असणार, सपाट असते.
हं. सपाट असते.
तर हे सगळं समजवण्यात समजवण्यात लोक म्हणजे जवळजवळ 7 वर्ष आम्हाला असे लागले, लोक दूध तुमची महाशिवरात्री येते ना, महाशिवरात्री तिथे स्थानिक लोक अशी दूध व्हायचीत ना, म्हणजे इथून असं जवळजवळ 2-2 3-3 टँकर दूध व्हायची.
काय म्हणता?
हां, एवढी त्याची पूजा व्हायची.
तुम्ही बौद्ध आहे? तुम्ही बौद्ध
हां, मी नाही, मी हिंदू धर्माचा आहे, पण कसं जे जॉब करतो तो तुम्हाला सांगतो.
हां.
मला धर्माशी कुठल्याही घेणं देणं ना, बौद्ध धर्माचं मी मानत नाही, हिंदू धर्माचं मानत नाही. पण लोकांना जी खरी परिस्थिती आहे पटलं तर धरा, तुम्ही काय मला 4 शिव्या घालणार, पण जे आहे ते मी समोर सांगणार.
नाही, सांगायचं आपलं काम जे माहिती ते त्यांनी.
बाकी तुम्हाला पटलं तर तुम्ही धरा, नाही पटलं नाही ते कोणी नाही माझ्या सांगते
तुमच्यासोबत आहेत?
नाही.
अच्छा.
ते कोणी पण असू द्या, त्याच्याशी काय घेणं देणं नाही बाबा.
ते सहमत आहेत म्हणून विचारलं.
नाही नाही असं नाही बाबा, ते आता त्यांना पटत असेल म्हणून ते करत असतील.
म्हणजे ते असं सांग, हां, म्हणजे त्यांना कसं आहे सांगतात, म्हणजे कुठला जातीभेद नाही, काय नाही, काय नाही, असं आवडलं तर ते घेतात असं.
आता काल आता आता बौद्ध धर्माचं बोललात, काल शेट्टी आला.
हां.
शेट्टी आल्याच्या नंतर आता तुम्ही कुठल्या धर्माच्या मला माहिती नाही, त्याच्याबद्दल सॉरी. तुम्ही समजा बुद्ध धर्माचे असाल, वाईट वाटून घेऊ नका. ते बौद्ध कोणी पण येऊ द्या. आता शेट्टी आला, खासदार कोणाचा? तुमच्या सगळ्यांचा आहे.
हां.
नाही तिथं महार, चांभार, बौद्ध, नळी, धोबी, तेली कोण आहे का? नाही, सगळ्यांचा खासदार आहे. मग तुम्ही तिथं यायचं होतं, तो जो काय कहाणी सांगतोय ते ऐकायची होती, त्याच्यावरती तुम्ही ऑब्जेक्शन घ्यायचं होतं. तो
काल का बोला बोला.
गेल्याच्या नंतर एक 2-3 इथले बौद्ध लोक आले. आता तो स्वतःला मला म्हणत होता मी इथला हे आहे, काय काय बोलला रे आपल्याला तो वार्ड अध्यक्ष ना, हां मी वार्ड अध्यक्ष आहे, हे आहे ते आहे. मग म्हटलं बघा भाई, ही धमकीचं माझ्याशी काम चालत नाही. मी नोकरीची टेन्शन घेत नाही. माझी नोकरी आता 16 वर्ष 17 वर्ष झाली, मला इथून ट्रान्सफर दुसरीकडे होईल, मला कामावर नको काढणार, पण मी धमकीला कधीच कोणाच्या धूप घालत नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्याला मी स्पष्ट काल सांगितलं, म्हटलं तुला जे प्रॉब्लेम होतो ना तू तिथं यायचं. खासदार चुकीचा बोलत होता, स्पष्ट लगेच आमच्या साहेबांनी काय केलं, आमच्या साहेब माझे जे सिनियर काल होते, जे आमचे SA म्हणजे महाराष्ट्राचे इथले मेन होते इन्चार्ज, त्यांनी स्पष्ट काल खासदाराजवळ टक्कर घेतली.
काय बोलले?
हां, त्यांनी स्पष्ट सांगितलं, नो, बौद्धकालीन गुफा तर बौद्धकालीनच गुफा.
कोणती ही?
हां, त्यांनी काय त्याला ते हे नाही बोलले बा आता हा खासदार आहे तर आपण त्याच्या झुकून त्याच्या हाला हा बोलायचं. तो बोलला, मग नंतर मग त्यांनी सांगितलं की आम्ही बसवणार.
हां.
बोलले ठीक आहे, तुम्ही बसवा आम्ही उचलणार, तुम्ही बसवा आम्ही उचलणार.
अच्छा, म्हणजे हे तुमचे ते सिनियर होते ते बोलले की त्यांनी बसवलं का आम्ही उचलणार.
हां हां, मग तेच आहे ना.
अच्छा, म्हणजे हा म्हणतो की आम्ही बसवणार.
आता मध्ये आता बौद्ध लोकांनी तर बघा लय इथे लपडे येतो.
सांगा सांगा तर.
मध्ये बौद्ध लोकांनी इथं तो आता हा ती बाउंड्री नव्हती, आता हिची जाळी बनवली ना, पहिली जाळी नव्हती, ओपन होती, एक 5-7 वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
हां.
तिथल्या स्थानिक लोकांनी काय केलं, गौतम बुद्धाची मूर्ती उचलली आणि तिथं आणून बसवली.
हां.
आता ते शक्य आहे का सांगा मला?
हां.
कोणी पण याल काय पण आता मूर्ती बेशक बौद्ध लेणी आहे, पण आता बसवायला कोणाला हक्क नाही.
हां. हां.
जे पूर्वी झालं, जे पूर्वी बसलं ते संपलं.
म्हणजे ठेवून गेले घरी.
ते ठेवून ना इथं थांबले ते जवळजवळ 2-2.5 महिने 3 महिने इथं पोलीसची छावणी होती, 3 महिने जास्तच.
हां. अच्छा.
आणि नंतर मग कंटिन्यू आताच एक 2-4 महिने झाले पोलीस कमी झाले तिथले, नाही तर कंटिन्यू पोलीस इथे असायचे
हं. हं. अच्छा.
आम्हाला सपोर्टसाठी.
मग ते ठेवून घेऊन गेले असतं का चाललं असतं ना?
नाही ना, ठेवून गेले त्यांनी पूजा
त्यांनी पूजा केली असती 10 मिनिटासाठी आणि घेऊन गेले असते तर चाललं असतं ना?
तसं नव्हतंच ना, तसं त्यांचं नव्हतंच
त्यांना ते ठेवायची होती.
मी विचारतोय तुम्हाला, ते ठेवून घेऊन गेले असते तर चाललं असतं ना?
ना, त्यांचं परमनंट बसवायची होती. काय ना बघा आता कसं माहिती आहे काय, तसं नाहीच करू शकत तुम्ही. आता इथं पण हे आता जरी ह्यांनी बसवलं, आता त्यांना पण आमच्या तर्फे काय आहे, आता तुम्ही काय इथे झाले, आता तुम्हाला ओरिजिनल कहाणी काय सांगितली, लेणी कोण आहे, बौद्ध लेणी आहे. आता तुम्ही हिंदू धर्माची इथं आणून शंकराची पिंडी बसवली, समजा चांदीची बसवली, पितळीची बसवली, आम्ही तुम्हाला त्या दिवसापुरतीच फक्त बसवून देऊ शकतो, पण त्यांना ती बसवू शकत नाहीत ते.
हां, मग तेच विचारतोय मी.
आता तिथे आता महाकाली गुंफेमध्ये तुमच्या आंबेडकर जयंती असते, बौद्ध जयंती असते, त्याच्यानंतर 14 एप्रिल असतं, ते बाबासाहेबांचा जन्मदिन, त्यावेळेस ते आणतात, आंबेडकरांची मूर्ती आणतात, गौतम बुद्धाची मूर्ती आणतात, बसवतात, एक 2 तासासाठी ते पूजापाठ करतात, निघून जातात.
हां. चालतंय.
चालूच करायला त्याला अलाउड आहे ना,
आणि मग त्याला परमिशन देतात, त्याला अलाउड आहे. ठेवायची, पूजा करायची, घेऊन त्याला अलाउड आहे.
निघून जायचं. हां,
हां, म्हणजे त्यांनी तसं करायला पाहिजे होतं ना.
नाही ना, त्यांनी कायम बसवायला लागले ते.
अच्छा.
आणि त्याच्यावर लय भयंकर म्हणजे जातीवाद झाला, तुतुमयमय झाली, मग पोलीस वगैरे प्रोटेक्शन वगैरे.
मग हे का नाही काढत तुम्ही लोक?
हां, हे आता 50 वर्षापासून सांगत आहे तुम्हाला, हे 50 वर्षापासून तुम्ही लगेच लगेच नाही ना हलवू शकत, ह्याला पण वेळ लागेल आता.
हे का नाही काढत? नाही म्हणजे जर त्यांना बसवून नाही गेले तर मग हे का नाही काढत असं मी विचारतो.
अहो मी काय सांगितलं, तुम्ही आता जर इथं शंकराची मूर्ती, आता बेशक तुम्ही आता बुद्धाची मूर्ती बसवली, उद्या कोण म्हणेल मी ख्रिश्चनची बसवीन, उद्या कोण म्हणेल मी गणपती बसवीन, ते शक्य नाही ना.
हां. हं.
आता जे 50 वर्षापूर्वीचं आहे ना त्याला हलवायला वेळ लागेल, हलवणार ते पण. आता त्यांना समजवायला लागेल की बाबा ही मूर्ती कोणाच्या होत्या, इथे काय होतं. आता इथे हे ख्रिश्चनचा क्रॉस हे आता पूर्वीचं आहे, हे लोकांनी जबरदस्ती बनवलं आहे, इथं कोणाची देखरेख नव्हती.
अच्छा, हे प्लस.
बौद्ध जरी बोलले आम्ही आमची लेणी आहे, तर त्यावेळेस मग बौद्ध काय झोपले होते जेव्हा हे क्रॉस बनवलं ख्रिश्चननी तेव्हा? हे क्रॉस नंतरचं क्रॉसिंग करून बनवलं आहे, हां नंतरच आहे ते.
नंतरच असेल ना हे? नंतरच असेल ना?
इथे एक मूर्ती होती, आता ती कोणाची होती ती नष्ट केली त्यांनीच केली.
ख्रिश्चनांनी.
हां.
म्हणजे काल आले होते का ते लोक? अच्छा.
आमदार होता तुमची कुठली लेडीज आहे, काय तिचं नाव, आमदार मनीषाताई, ती
मनीषाताई.
म्हणून चौधरी.
होती.
हां, चौधरी.
मला वाटतं 3 का 4 नगरसेवक होते.
मग ते काय म्हणतात ते?
नाही नाही, ते फक्त आले होते बघायला की बाबा आम्ही तुम्हाला ह्याच्यात काय मदत करू शकतो.
हां.
आता कसं झालं आहे सध्या त्यांच्या कालच्या बोलण्याप्रमाणे आता जातीवाद चालू झाले.
कसं आहे?
आता पॉलिटिक्समध्ये आता काय चाललं सध्या, राजकारण काय चाललं सांगा मला.
पॉलिटिक्समध्ये सगळे जातीवाद. हां.
हां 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 हां.
तुम्ही टीव्हीवर काय बघता, काहीतरी बघता की नाही सांगा, तुम्हाला सांगा काय बघताय सांगा.
अरे तेच आहे. म्हणजे जातीवादच चालू आहे ना, महागाई वाढली आहे.
जातीवाद चालले ना, मग तसंच तिथं आता करायचा प्लॅन चाललं त्यांचा. पण तसं आता ते तर त्यांचं लोकांचं चाललंय ना की बाबा आता आम्ही रामाची मूर्ती, राम मंदिर बनवलं, आता हिंदू धर्म जागा झाला आहे, कोण तिकडे मुसलमान जागे झालेत, आता ते प्रत्येक ठिकाणी लफडी वाढतच चाललेत ना.
म्हणजे काय काय प्लान आहे? तुमच्या डोक्याला ताप असेल ना?
हा
तुमच्या डोक्याला ताप असेल ना?
हा ताप म्हणजे काय साधा सोपा ताप नाही आहे, म्हणून तर सांगतो ना, इथं भयंकर सतर्क राहून बघायला लागतंय. कोण कुठं मोठं आता मूर्ती बसवील तर सांगू पण नाही शकत.
<laughs> तुम्ही महानगरपालिकेचे आहात.
ते लोक.
नाही नाही, सेंट्रल गव्हर्नमेंट आर्किओलॉजिकल गव्हर्नमेंट.
तुमचं नाव काय?
खेतले खेतले.
हितले. खेतले. पण ती जोगेश्वरीला अजून एक लेणी आहे ना,
आर्मी
हां आहे ना,
त्याचं काय आहे हिशोब आहे?
ती पण देवीचं मंदिर बनवलं त्यांनी त्यातली.
पण ती आहे कुणाची?
महाराज मी काय सांगितलं तुम्हाला, कौरव पांडवांचं जरी कोण बोलतात बा कौरव आले होते पांडव बनवून गेले, माझ्या तर्फे शून्य किंमत,
काहीच नाही ना, ते खोटा इतिहास आहे ना.
सगळं खोटा इतिहास आहे. आता लोक सांगतात आता काल एक शहाणा कोणतरी होता तिथे म्हातारा माणूस, हा इथे एक पिंपळाच्या झाड आहे, त्या वडाच्या झाडाजवळ तिथे एक असा सुरंग दाखवतो, मग तो इथून कनेरीला जायचं. अरे मी म्हटलं यार मला तरी दाखवा म्हटलं रस्ता, आम्ही पण जातो म्हटलं शॉर्टकट.
शॉर्टकट.
हां, एवढा म्हटलं ट्रॅफिकमध्ये अडकत जाण्यापेक्षा आम्हाला. मी जेव्हा महाकालीत होतो तेव्हा महाकालीवाले काय सांगायचे, इथून एक रस्ता आहे तो जोगेश्वरला रस्ता जातो.
हां.
असं भुयार ना?
हां भुयार.
हां, म्हणतात ते असतं, कधी कधी असतं बरं का ते.
नाही ना साहेब, गव्हर्नमेंटच्या पेपरमध्ये असा कुठल्याच ठिकाणी सुरंग नाही. एक फक्त वसईला जर तुम्ही गेलात, वसई किल्ल्यामध्ये त्यांचा जो एक राजा राहायचा तो पण एवढा मोठा नाही आहे. इथून एक समजा आपला दहिसर चेक नाका आहे ना, एवढा एक आतमध्ये सुरंग होता तिथे, तो पेपरमध्ये पण आहे. आणि त्याचा आत्ता सध्या गव्हर्नमेंटने त्याला बंद केलं आहे,
हा हा, म्हणजे ते बंद आहे ते.
कारण तिथे एक असे एक दोन तीन काही कांड घडले म्हणजे पूर्वी, तेव्हापासून तो बंद आहे. बाकी सगळे कोण, बाकी लोक सांगतात, आपण ऐक.
हां, आणि ते जोगेश्वरीचं काय म्हणतात तुम्ही?
जोगेश्वर काय नाही, सेम असंच जसं हे कहाणी आहे तशी जोगेश्वरची.
तिथे मंदिर बनवलं ना? तिथे बनवलं.
आता महाकाली गुंफा आहे ती कोंडिवटे लेणी आहे, तिला महाकाली नाव दिलं आहे, अंधेरीला आहे ती.
ती अंधेरीला आहे ना? आणि ती अशी जोगेश्वरीला आहे.
हां,
मग ती जोगेश्वरीची कोणी बांधली?
सगळ्या लेण्या काय सांगतो तुम्हाला, कुठलीच लेणी गेलात तरी तुम्हाला बौद्ध लेणी आहे.
बौद्ध लेण्या.
त्या बौद्ध लेणीमध्ये थोडं तरी बौद्धांचं तिथं, आता ह्या तुम्ही जर ह्याच्यावरती तुम्ही अभ्यास कधी केलात ना, ह्या ज्या डिझाईन आहेत ना, ह्या मूर्ती आहेत ना, त्या सगळ्या बौद्ध लेण्यांच्या मूर्ती आहेत.
हां. अच्छा.
पण आता आपल्याला एवढे आयडिया नाहीत, आपल्याला एवढा अभ्यास नाही. पण काही काही लोक याच्यात असे किडे आहेत ना, की नावं सांगतात की ही याची मूर्ती आहे, ही याची मूर्ती आहे. आता ती नटराजची मूर्ती आहे, तर त्या आता सगळ्या जेवढ्या तिथं खाली मूर्ती आहेत त्या बौद्धच्या मूर्ती आहेत.
हां. हां.
आता त्यांना स्पेशल अलग अलग नावं आहेत, पण त्याचा आपल्याला एवढा अभ्यास नाही.
अच्छा.
जर तुम्ही असा कोणाचा ह्या आर्किओलॉजिकलचा किडा जर कोणी पकडला तर तो मला स्पष्ट सगळं सांगेल. तो
मग इथे कार्यक्रम पण करू शकत नाही ना मग असं बघितलं तर?
करू शकत नाही साहेब, पण आता मी एकदम पण नाही ना बंद करू शकत तुम्हाला. आता मी आता 1.5 महिना झाला ना, मी आलो तेव्हा लोकांनी जवळजवळ 7-8 जणांनी सुकाया घातलं होतं.
मग जर
कोण गहू घालतंय, कोण चणे घालतोय.
काय घातलं?
आता मी 7-8 जणांना बंधन केलं. अरे तू आता आला, आम्ही इथं पिढ्यानपिढ्या आमच्या गेल्या, आम्ही सुकवाना टाकतो. अरे म्हटलं हो बाबा.
चला, धन्यवाद.
हा घ्या.
तुमचा असेल फार मोठा सैन्य, मी एकटाच आहे, पण उरून पुरेल एवढं मी सांगतो. कायद्यासमोर झुकवल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या. नको पाहिजे होता तो खेळ तुम्ही सुरुवात केला, त्याचा अंत मीच करणार आहे एवढं लक्षात घ्या.